नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज कडधान्याची भाजी केलेली आहे, सफेद वाटाणा. तर चला रेसिपीजला सुरुवात करूया. तर सफेद वाटाणे स्वच्छ धुवून असे बाजूला ठेवलेले आहेत आणि आता कुकरमध्ये मी तेल घेत आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता ॲज युज्युअल आहे, हे सगळेच टाकतात, मीही टाकते. तर तडतडून द्यायचं आहे. हिंग टाकून घेतलेलं आहे आणि खूप सारा असा कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान असा गुलाबी लाल कलरचा झालेला आहे, पाहू शकता. आणि आता त्याच्यात आपण टाकणार आहोत थोडीशी हळद आणि मगाशी ना मिरची, लसूण आणि अद्रक खलबत्त्यात कुटून घेतलेलं. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता. मी थोडंसं जाडसर बारीक होण्यासाठी मी खलबत्त्यात ठेचून घेतलेलं. थोडं टोमॅटो टाकून घेतलेलं आहे, बिया काढून छान असं बारीक कापलेलं आहे, तेही मी मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे प्रॉपर. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. धनजिरे पावडर, गरम मसाला थोडासा आणि लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला कमी टाकला तरी चालेल, कारण आपण मिरची टाकलेली आहे त्याच्यामध्ये म्हणून. तर हे बघा मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे. थोडंसं तेलाचं प्रमाण कमी वाटतंय तरी ठीक आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी करायचा आहे ना म्हणून. तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ धुतलेले वाटाणे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता सगळं मिश्रण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला जसं रस्सा भाजी हवी, थोडीशी सुकी हवी असेल तसं तुम्ही अंदाजे पाणी घेऊ शकता. आणि आता मी ह्याला झाकण मारून घेणार. फक्त एकच सिट्टी काढणार आहे, कारण दुसऱ्या सिट्टीला ना कदाचित हे वाटाणे एकदम त्याचा गाळ होईल, म्हणून एका सिट्टीवरच मी बघणार आहे. काही वाटाण्यांची क्वालिटीवर डिपेंड असतं, 2 सिट्ट्या लागतात, 3 सिट्ट्या लागतात, काही एकच लागते. मी एकच सिट्टी काढणार आहे. कुकर थंड झाले की बघितले म्हणून सिट्टी वर करून पाहिले तर थंड झालेली. आता ओपन करून आपण चमच्याने बघूया सफेद वाटाणा शिजला आहे की नाही. तर हे बघा प्रॉपर असा एका सिट्टीमध्येच हा वाटाणा शिजलेला आहे. अजून 2-3 काढत बसलो असतो ना तर याचा गाळ झाला असता म्हणून. तर वाटाणा शिजलेला आहे आणि आपल्या वाटाण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीची व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. Bye, take care, good night, शुभरात्री.